हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. मला जे बघत असतील ते ताई दादा किंवा काही मुलीही बघत असतील तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ मस्त असा होऊन जाणार आहे. तर पुढच्या या सदीमध्ये काही होऊ शकतं आजकाल ते सांगू. हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. कशात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवे. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर मला जे बघत असतील ते ताई दादा किंवा काही मुलीही बघत असतील तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप छान असा मस्त मोटिवेशन देऊन जाणार आहे. तर तुम्हाला कसं वाटतं नक्की मला सांगा आणि असेच छान छान व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलचे मेंबर तुम्ही बनू शकता. आणि खरंच आजच्या ह्या सदीमध्ये खरंच मुली आणि सर्वांना म्हणजे कधी कधी कोणाला कोणाकोणाला मुलीच असतात तीन चार किंवा दोन मुलं आणि एक मुली हे असू शकते किंवा देवाच्या कृपेने जे दिले ते पोटाला ते असू शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की मुली, आजकालच्या मुली आपण कसे राहिलेलो असतो बायका आपण. तर पहिल्या पंचवीस ते तीस वर्षापूर्वी साधं मुली अशा मुलांच्या बरोबर बोलायला सुद्धा घाबरायच्या. तर आजकालच्या मुली तशा नाही आहेत. मुलींना खूपच उत्सुकता असते लवकर लग्न करण्याची आणि खूपच घाई करून त्या पैसा बघून किंवा म्हणतात की बाहेरचं खाणं, बाहेर त्यांच्या गाडीवरूनही फिरणं आणि लगेच लग्नाला होकार देणं भावूक होऊन, तर असं करू नका. कारण जीवन खूप मोठं आहे. जीवन जगायला आपल्याला जेव्हा आपण लग्न करतो तेव्हा हे आपल्याला आवश्यक नसतं. जे आपल्याला म्हणजे एकदा लग्न झालं की सर्व काही संपतं. तर लग्न आपण हजार वेळा करू शकत नाही. तर आपण खूप विचार करून, खूप सर्व काही बघून जो मुलगा आपल्याला आवडला असेल तर त्याच्याबरोबर काही मी म्हणत नाही असं की तुम्ही लग्न करू नका. फक्त एवढंच की त्याच्या घरापर्यंत जावा, त्याचं बॅकग्राऊंड चेक करा, तो कसा स्वभावाने आहे ते खूप महत्त्वाचं आहे. पैसा पाणी आपल्या आयुष्यामध्ये सर्वांनाच प्रमाणात असतो. सर्वांनाच पैसा नंतरही कमवू शकतो, पैसा नंतरही येऊ शकतो, प्रॉपर्टी नंतर घेऊ शकतो. फक्त की स्वभाव महत्त्वाचा असणं गरजेचं आहे. प्रमाणात प्रॉपर्टी असणं गरजेचं आहे, राहायला घर आणि थोडंसं पोटापुरता पगार येणं गरजेचं आहे. आणि आजकालच्या मुली काही अडाणी नाही आहेत. दोघंजण जर कमवलं तर दोन हाताने आपण कमवलं तर प्रॉपर्टी आपण घेऊ शकतो. पण स्वभाव खूप चांगला असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही बघू शकता जर जास्त पैसा आहे आणि तो मुलगा रोज पिऊन येत असेल आणि काही दुसरं व्यसनही असेल त्याला, तो करून येत असेल तर त्या पैशाचा, त्या प्रॉपर्टीचा काहीही उपयोग नाही.
कारण आपल्या मनाला आनंद आणि खूप आयुष्य मोठं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन वर्ष गेल्यानंतर काही आपल्या मुलांनाही जन्म द्यायचा असतो. जसं आपण आपल्या आईबापाच्या ह्याच्यात वाढलेला असतो अधिकारात, तसं आपल्याला उद्याला उद्या दुसऱ्याला कोणाला तरी आपल्या अधिकारात वाढवायचं असतं. ह्याला तर जीव जीवन म्हणतात, ते सर्वांच्याच बाबतीत होत असतं. तर मी म्हणते लग्नाला खूप घाई करून लगेच लग्न करायचं, किंवा काही काही मुली अशा पण आहेत स्वतःच्या पायावर उभा राहून मग उशिरा लग्न करतात. अशा मुली स्वतःचा विचार करत असतात, भवितव्याचा विचार करत असतात, चार पैसे आईवडिलांना देऊन आपल्यासाठीही कमवून ठेवत असतात. अशा म्हणजे मुली बहुतेक कमी असतात आणि अशा मुली ज्या शिकूनही काही जॉब करत नसतात, आईवडिलांचेच पैसे उधळत असतात बाहेर घेऊन, किंवा मुलंही असे असू शकतात आईवडिलांच्या ह्याच्यावर की आयती प्रॉपर्टी पाहिजे, आयतं सगळं पाहिजे. आजकाल मोबाईल हा सर्व काही झालेला आहे. आजकालच्या या भावी जीवनामध्ये मोबाईल सर्वस्व झालेला आहे. पण तो मोबाईल आपण त्याच्यापेक्षाही स्मार्ट अजून मोबाईल घेऊ शकतो आपण आपल्या स्वतःच्या हिमतीवर. आपल्या आईवडिलांना आपण थोडंसं, आपल्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलेलं असतं, जीवन आपल्या आईवडिलांमुळे भेटलेले असते. तर थोडंसं आपल्या आईवडिलांना लग्नाआधी कमवून दिलं तर मी म्हणते थोडंसं त्यांनी जे जीवन जगलेलं असतं ते त्यांच्यासाठी पण थोडंसं हे होऊ शकतं. आप आणि आपल्याला पण जेव्हा आपण आईवडील होऊ होतो तेव्हा आपली मुलं कशी करतील, तसं जर केलं तर आपल्या मुलांनी आपल्या पैशावर तसंच असतं त्यांचंही जीवन. तर मी म्हणते आईवडिलांचा थोडासा आशीर्वाद घ्या आणि मोठी माणसं आपल्याला सांगत असतात ते आपले आईवडील आपल्याला जसं सांगतात तसं दुनियेतलं कोणीही आपलं नाही आहे. आपलेच आईवडील आपल्यासाठीच सांगत असतात. तर थोडंसं मी म्हणते घरामध्ये सांगा की माझा असा बाहेर आहे, माझं हे हा मुलगा मला आवडतो तसं, तर त्यांच्यानुसार तुम्ही लग्नाला हे करा. जर घरातल्यांनी सपोर्ट केला ना तर आपल्याला जीवनामध्ये काही कमी कमतरता नसते. उद्या पुढे मागे आपल्या जीवनामध्ये काही प्रॉब्लेम आला तर आपल्या घरातले साथ देऊ शकतात. जर आपण आपले आपल्या मनाने पाऊल उचललं तर त्या माणसं कधीकधी आपल्या घरातले साथ देत नाहीत. तेव्हा आपण जर पुढे आपल्याला काही प्रॉब्लेम आला तर आपण काय करायचं हे आपल्याला प्रश्न पडतो. जीव कोण कोण जीव पण देऊ शकतं, कोण कोण अशा मुली आहेत की हिमतीवर एकट्याही स्वतःच्या पायावर उभा असणाऱ्या राहू शकतात. पण काय काय जण सर्व सारखेच नसतात, पाचही बोटं सेम आहेत का? तर कोणाकोणाला आधार नसेल ना तर ते कोणतंही डिप्रेशनमध्ये जाऊन पाऊल उचलू शकतं.
तर अशा गोष्टींना मी म्हणते थोडंसं तिरस्कार करून, थोडासा विचार करून जगणं गरजेचं आहे. तर या आयुष्यात आता बघताय मुली खूप कमी आहेत, तर मी म्हणते मुलींना खूप विचार करणं गरजेचं आहे. आपल्याला चांगलं स्थळ भेटू शकतं, चांगले आपले आईवडील विचार करून दे देतील, तिथे आपण चांगलं व्यवस्थित राहू शकतो. तर आपले आईवडील आपल्या भवितव्याचा विचार करूनच करत असतात, तर थोडंसं त्यांचं ऐकायला हवं आणि ते पाऊल उचलायला हवं. काय काय मुली अशा असतात पण घरातल्यांचं ऐकत असतात, पण काय काय मुली अशा असतात की हा आता कुठला जमाना आहे, आम्ही आमच्या मनाने करणार, लव्ह मॅरेज चांगलं, अरेंज मॅरेज चांगलं नाही. पण लव्ह विथ अरेंज केलं तर त्याला काय होतंय? तर जीवनामध्ये असं नसतंय की कुठला जमाना चाललाय काय ते, पाठचंच पुढे येत असतं. हे एक लक्षात घ्या, पाठचंच पुढे येत असतं. कोणतीही फॅशन असू द्या, काहीही असू द्या, पाठचं पुढे येत असतं. त्यानुसार तुम्ही बघा. आणि कसं असतंय, आपण जरी जमाना पुढे गेला असला तर भाषा तीच आहे, कपडा लत्ता तेच असतो. थोडंसं फॅशनेबलमध्ये काहीतरी कपडे चार निघालेले आहेत, त्याच्यामुळे आपण फॅशनमध्ये आहे असं नाही. तुम्ही बघू शकता आत्ताची दहावी आहे ती प पहिल्या पाचवी बरोबर आहे. त्याच्यानुसार विचार करा की पहिलं शिक्षण कसं होतं आणि आत्ताचं कसं आहे. तर मी म्हणते जास्त स्मार्टगिरी करून आपल्या जीवनामध्ये काहीतरी अडथळा आणण्यापेक्षा थोडंसं मोठ्या माणसाचं ऐकून आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी थोडासा फायदा होत असेल असं जर केलं तर आपल्या जीवनासाठी ते खूप फायदेशीर पुढे होऊन आपल्यालाच ते हे करायला लागतं, निस्तरण्याचं आपल्याला गरज नसते. म्हणून मी म्हणते की आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी हेल्पफुल झाला असेल किंवा थोडंसं जरी मोटिवेशन भेटलेलं असेल तर पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या यूट्यूब चॅनलचे मेंबर तुम्ही बना. आणि आजच्या व्हिडिओला इथंच थांबवत आहे. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशा छान छान व्हिडिओसाठी नक्की चॅनलला बेल आयकॉन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.